MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बकरी ईद निमित्त औसा शहरातील मुख्य रस्त्यावरील साफसफाई व औसा शहरात नळाद्वारे पाणी पुरवठा करावा. सय्यद मुझफ्फर अली इनामदार. औसा प्रतिनिधी MB Maniyar. बकरी ईद निमित्त औसा शहरातील व तिसरा टप्पा रस्त्यावरील साफसफाई करणे व ईदनिमित्त शहरात पाणी पुरवठा करणे याबाबत MIM Ausa प्रमुख सय्यद मुझफ्फर अली इनामदार यांनी मुख्याधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे. MIM च्या वतीने निवेदन करण्यात येते की दिनांक 17 जून 2024 रोजी मुस्लिम समाजाचा मुख्य सणापैकी असलेला बकरी ईद सण साजरा करण्यात येणार आहे. ईदची नमाज पठण करण्यासाठी किल्ला मैदान येथून जलालशाही चौक, गांधी चौक मार्गे मुख्य रस्त्यावरून ईदगाहवर जातात. सदर रस्त्यावरील तिसरा टप्पा रस्ता रुंदीकरणाचा काम चालू असून सदर ठिकाणी खूप चिखल झालेला आहे. त्या ठिकाणी रस्ता सुरळीत करून बाकीच्या रस्ता साफसफाई करण्यात यावा. तसेच मुस्लिम बहुल भागामध्ये ईद दिवशी नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यात यावा यासाठी औसा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांना MIM Ausa प्रमुख सय्यद मुझफ्फर अली इनामदार यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.